अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका junnar, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9096889898.
आम्ही बारामतीहून आलो आहे. बारामती पिंपळी या गावातून. आम्ही बॅनरचं काम करतो. आम्ही असंच गावं फिरत फिरत आलतो, पण जे आम्हाला असा अनुभव आला की दादांच्या मागं असे पदाधिकारी जास्त संख्येने आहेत आणि साहेबांच्या पाठीमागं आपली सामान्य जनता खंबीरपणे उभी आहे.
वळते या गावामध्ये आलो आहे. एकूण आम्ही गावे 76 फिरले. 76 गावामध्ये शरद पवार साहेबांचंच जिकडं तिकडं जुने जाणकार माणसांचा कल आहे आणि सर्व जुने जाणकार मंडळी साहेबांनाच मानतात. आणि कालचा जो निकाल लागला ते सर्वसामान्य लोकांना रुचलेला नाही.
बारामती तालुक्यातून माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या मतदारसंघातील हे टेस्ट बेबी सेंटरचे पदाधिकारी किंवा त्यांचे कार्यकर्ते तेव्हा किंवा त्या मेडिकलचे काम करणारे कामगार लोक हे जवळजवळ आज शिरूर, ambegaon, junnar, Haveli, Khed या मतदारसंघात आज जवळजवळ आपलं हे वळती गाव 76वं गाव आहे असं त्यांच्याकडून समजलं आहे. या प्रत्येक गावात ते ॲडव्हर्टाईज म्हणून बॅनर लावण्याचं काम करतात आणि त्यांना सहज मी इथं आल्यावर त्यांनी मला सरपंच या नात्याने विचारलं की मी या गावामध्ये बॅनर लावू का? तर त्यांना मी जेव्हा वैद्यकीय दवाखान्याचा बॅनर असल्याकारणाने गणपतराव लोंढे आणि आम्ही सांगितलं की तो बॅनर विनामूल्य लावा तुम्ही, कारण आपण या गावामध्ये त्याची फीज घेतो. जरी फीज जरी आपण त्यांची घेतली नाही, पण त्यांच्याकडून अशी माहिती आम्ही मिळवली की सहज बोलता बोलता विचारले की तुम्ही कुठल्या गावचे, तर त्यांनी सांगितले बारामतीचे. आणि मग बारामतीचा विषय निघताच आमच्या डोक्यात कल्पना आली की बारामती हे गाव आपल्या सगळ्या राज्याला आणि सगळ्या देशाला माहिती आहे की बारामती गाव हे काय आहे. आणि असा सहज प्रश्न विचारला असता बारामती या गावचा किंवा बारामती या तालुक्याचा जो लोकांचा जो कल आहे हा कुणाकडून आपल्याला दिसतो, हा एवढी थोडी माहिती मी त्यांच्याकडून विचारण्याचा प्रयत्न केला. तर त्यांनी अशी माहिती दिली की जी वरिष्ठ लोक आहेत, जेणेकरून सरपंच असतील, मोठमोठाले पदाधिकारी, नगरसेवक असतील, तालुका अध्यक्ष असतील, जिल्हा अध्यक्ष असतील, अशा प्रकारचे जे मोठाले लोक आहेत हे दादांच्या बाजूने म्हणजेच अजित पवार गटाकडून आहेत. त्याचप्रमाणे त्यांनी अशी माहिती दिली की जरी वरिष्ठ लोक त्यांच्या बाजूने जरी असेल, परंतु जी खाली तळागाळातली जी लोकं आहेत, जी प्रौढ लोकं आहेत, जी आजपर्यंत 35-40 वर्षापूर्वीपासूनची जी जी शरदचंद्रजी पवार साहेबांनी जे नेतृत्व घडवलं, जे तालुक्याला किंवा जे राज्याला नवीन दिशा द्यायचं काम ज्यांनी केलं, असे जी काही जुने जाणकार लोक आहेत ते आज साहेबांच्या मागे आहेत. खरं तर काल जो निकाल झाला या निकालामागं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जो चिन्ह आणि जो पक्ष हा अजित पवार गटाला भेटला. खरं तर भाजप आणि भाजप प्रणित असलेले जे निवडणूक आयोग असा हा यांचा जो लोकांचा बोलण्याचा कल येतोय, त्याच्यातून जर काल जे शिवसेनेबरोबर घडलं तेच राष्ट्रवादीबरोबर घडलं आणि याच्यातून जी सामान्य लोकं आहेत, सामान्य जी जनता आहे, ही यांना ही हळहळ लागलेली आहे. भविष्यात आज राष्ट्रवादी गट ही सगळी आपली गावातली किंवा सगळी आजूबाजूची मंडळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजेच शरद पवार गटाच्या पाठीशी खंबीरपणे नेतृत्वात आहे. आज खरं तर शरद पवार साहेब आज 21 तारखेला आपल्या ambegaon तालुक्यात मंचर या शहरात आपल्या ambegaon तालुका मतदारसंघात त्यांची जाहीर सभा होत आहे आणि या माध्यमातून हे सगळं जर चित्र पाहिलं तर आज ही सामान्य लोक, कष्ट करणारी जी बिगारी लोक, ज्यांना जे आज हाताच्या तळहातावर ही गाडी तुम्ही पाहताय, ही गाडी दाखवा साहेब, ही गाडी पाहताय, ह्या गाडीमध्ये सगळं मटेरियल घेऊन आलेले आहेत ती, त्याच्याबरोबर तो बॅनर आहे, त्या बॅनर तो ते सगळे लावतायत. आणि हे सर्व काम करत असताना ही लोकांकडून जेव्हा माहिती घेतली त्यावेळी त्यांनी साहेबांचंच नाव आपल्याला सांगितलं आणि साहेबांबरोबर असणारी त्यांची ती निष्ठा, लोकांकडं असणारा त्यांचा कल, या सर्वांच्या माध्यमातून साहेब आज जरी 83 वर्षाचे जरी असले तरी आज हा 25 ते 27 28 32 वर्षाचा युवक तरुण आपल्या साहेबांबद्दल 82 ते 83 वर्षाच्या साहेबांबद्दल आपली निष्ठा आज रोजी आपल्या या गावामध्ये 76 गाव झाल्या, त्यांचं टेस्ट बेबी बॅनर लावायचं 76 गाव झालेलं आहे, तरी आपल्याला ते साहेबांबद्दल ह्या गोष्टी सांगत आहे. खरं तर खूप कौतुकास वाटलं की आज साहेबांचा सुद्धा दबदबा जरी काल जो निकाल झाला तरी लोकांना ती कटुता निर्माण झालेली आहे, जेणेकरून याचा प्रसंग पुढील काही दिवसात आपल्या आपल्या गावाला व तालुक्याला किंवा त्याच्यापेक्षा राज्याला वेगळा बघायला भेटेल.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात, मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक 1 फेब्रुवारी ते 10 मार्च 2024 दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण 100 पेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. 1 किलो, 5 किलो व 10 किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते 30 किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका junnar, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9960719198 तसेच 9096889898. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव, तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा, उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण junnar तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. 100पेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. अरिहंत सुपर मार्केट, कोल्हेमळा रोड, नारायणगाव. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.